पाचोरा येथे पत्रकारांना हेल्मेट वाटप कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे किशोर रायसाकडा, भुवनेश दुसाने, अबरारभाऊ मिर्झा, राकेश सुतार यांच्या प्रयत्नातून चार मे रोजी पाचोरा येथील आमदार किशोर आप्पा पाटील यांचा सहकार्यातून पत्रकारांना नाविन्यपूर्ण मिळालेल्या हेल्मेट वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार किशोर आप्पा पाटील, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्योगपती, महिला कामगार यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, पाचोरा.
दिलीप भाऊ, क्रांतीशेठ, बंधुभाऊ काटे, रमेश शेठ वाणी, आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय किशोरभाऊ रायसाकडा, सुनील पाटील, प्रवीणजी ब्राह्मणे, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, सन्मानार्थी बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा किशोर भाऊ रायसाकडा आणि त्यांच्या सर्व टीम मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की मी गेल्या दोन पाच वर्षापासून पाहतोय, अनेक जिल्ह्यांमध्ये ताई पत्रकार फक्त काहीतरी घेण्याकरता येतात, म्हणजे गैरसमज करू नका, बातम्या, परंतु आमच्या तालुक्यात किशोर भाऊंच्या रूपाने, त्यांच्या सगळ्या टीमच्या रूपाने ते निश्चितपणे काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी आज अत्यंत कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्यापासून तर आमच्या बीटी बाबांपर्यंतच्या सगळ्यांचा सत्य शोध घेऊन एक अतिशय चांगल्या पद्धतीचा पुरस्कार या ठिकाणी आमच्या नागरिकांना, माता भगिनींना या ठिकाणी दिला. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, आज सगळ्या पत्रकारांच्या जिल्ह्यावर, तालुक्यावर, शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीच्या नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. मी खरोखर या टीमचं नेहमी कौतुक करत असतो की ही टीम एका छंदाने, छंद जोपासण्याचं काम समजून ही आपली पत्रकारिता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आणि ही पत्रकारी करत असताना खरोखर कोण शाबासकी देतं याच्यापेक्षा रोज दोन चार लोक शिव्या तरी घालतात अशी परिस्थिती पत्रकारांची असते. कारण कोणी चांगली बातमी दिली तर त्याचं कौतुक खूप कमी लोक करतात, पण एखाद्याच्या विरोधात सत्य लिहिण्याचा जर का त्यांनी प्रयत्न केला तर निश्चितपणे तो एक मोठा रोष त्या पत्रकारांच्या मागे येतो. हे असं असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींना कुठेही भीक न घालता निर्भीडपणे आपली पत्रकारिता देऊन इथल्या असलेल्या सगळ्या पीडितांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने आमचा पत्रकार बांधव करत असतो. त्याच्यामुळे तुमचं खरंच सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना एक आमची, मला वाटतं जिल्ह्यात किती महिला आहेत मला माहित नाही, पण.